नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाकडी भांड्याची काळजी किंवा लाकडी वस्तूची काळजी कशी घ्यावी ते पण पावसाळ्यामध्ये हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर पावसाळ्यामध्ये काय होतं, अशा लाकडी वस्तूला बुरशी लागली जाते, तर त्यापासून संरक्षण कसं करावं आपल्या वस्तूचं आणि या वस्तू आपल्या कशा व्यवस्थित ठेवाव्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आपण, तर हे काही लाकडी वस्तू आहेत आपल्या, छानपैकी व्यवस्थितरित्या स्टोअर करून ठेवण्याचा प्रयत्न करूया. तर त्यासाठी काय करायचं, एका भांड्यात तेल घ्यायचं आणि एक असा टिश्यू घ्यायचा किंवा कॉटन घ्या म्हणजेच कापूस, ते घेऊन छान आपल्याला तेलामध्ये डीप करून घ्यायचं आहे. तर ही भांडी तुम्ही रोज वापरत असाल तर ती व्यवस्थित राहतात, किंवा जर हे भांडी तुम्ही स्टोअर करून ठेवत असाल किंवा कधीतरी वापर करत असाल तर ती भांडी हमेशा बुरशी लागते. तर या वस्तू माझ्या काही दररोज वापरते मी आणि काही जे आहे ते ठेवणीमध्ये असतात, कारण एवढ्या सगळ्या वस्तू आपण एकदम वापरू शकत नाही. काही आपल्या घरात प्रोग्राम असेल किंवा पाहुणे आले असतील तरच आपण यात जास्त वस्तू वापरायला काढतो. तेल यामध्ये छानपैकी ॲब्झॉर्ब झालं पाहिजे अशा प्रकारे लावा. तेल जर छान प्रकारे लावलं तर बुरशी लागणार नाही आणि वस्तू व्यवस्थित ठेवून द्या. आणि अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून याला थोडीफार हवा पण लागली पाहिजे. जास्त पण कोंदट जाग्यामध्ये किंवा बंद जाग्यामध्ये पण ठेवू नका, तिथं पण जास्त बुरशी लागण्याचा संभव असतो. तर पूर्वी अशी लाकडी भांडी फार प्रमाणात वापरली जायची, आता जास्त कोणी वापरत नाही. जास्त सहसा नॉनस्टिक भांड्यावरती याचा जास्त वापर होतो. मॅशर ह्याच्या पण दांड्याला आपण छानपैकी लावून घ्यायचं आहे. जसं की बुंदीचा झाऱ्या, याचा पण हँडल लाकडीच असतं, याला पण छानपैकी लावून घ्यायचं. पोळीपाट, हा माझा पोळीपाट जास्त वापरला जातो कारण हा शिसमच्या लाकडाचा असल्या कारणाने ह्याला जास्त बुरशी लागत नाही, पण जे काही लाकडी असतात त्याला मोठ्या प्रमाणात किंवा फार प्रमाणात बुरशी लागते. शक्यतो लाकडी भांडी घासताना स्पंजने घासावी, तारेच्या कात्यांचा वापर करू नये, त्यामुळे काय होतं ह्याला जास्त स्क्रॅच येतात. चला सर्व वस्तूला आपण छानपैकी ऑइलिंग करून घेतलेलं आहे. जसं की आपण लोखंडी वस्तूला पण ऑइलिंग करतो, त्याला पण जंग लागतो, त्याचप्रमाणे लाकडी भांड्याला पण बुरशी लागते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. चला सर्व वस्तूला आपण छान ऑइलिंग करून घेतलेलं आहे. तर कुठल्याही वस्तू लाईफ लॉंग टिकवायच्या असतील तर त्याची काळजी घेणं फार गरजेचं असतं किंवा महत्वाचं असतं. जसे की आपण लोखंडाच्या वस्तूची काळजी घेतो, त्याला पण फार दिवस ठेवलं तर जंग लागतो, त्याला पण आपल्याला ऑइलिंग करावी लागते. तसंच आपल्या लाकडाच्या वस्तूची पण काळजी घेणं फार गरजेचं असतं, त्या पण अशा ऑइलिंग करून ठेवल्या तर त्या पण फार दिवस टिकतील.
किमान पावसाळ्यात तर याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसेच यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटूया असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा.